राज्यातील नऊ जिल्ह्यांना जोरदार पावसाचा येलो अलर्ट. अरबी समुद्रावर कमी दाब. राज्यात मागील तीन दिवसांपासून ढगाळ व दमट हवामान असून थंडी गायब झाली आहे. उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांना दक्षिणेकडून येणाऱ्या दमट वारे थांबवत असून अरबी समुद्रात चक्राकार वाऱ्यांचा वेग वाढलाय. परिणामी भारतीय हवामान विभागानं राज्यातील नऊ जिल्ह्यांना जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिलाय. बुधवारी राज्यात कोकण, मध्य महाराष्ट्रासह मराठवाड्यातील काही भागात हलक्या ते मध्यम सरींचा पाऊस होता. आज आता पावसाचा जोर काहीसा वाढणार असून कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. बंगालच्या उपसागरात आलेल्या फेंगाल चक्रीवादळाचा महाराष्ट्रालाही तडाखा दिला असून येत्या चोवीस तासात कमी दाबाचा पट्टा कमकुवत होणार असल्याचंही हवामान विभागानं सांगितलंय. वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता. आज दिनांक पाच डिसेंबर रोजी महाराष्ट्रात कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यांना वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. तर रायगड जिल्ह्यातील हलक्या ते मध्यम सरीची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात आज पावसाचा जोर वाढणार असून पुणे व सातारा घाट परिसरात मुसळधार पाऊस राहणार असल्याचं हवामान विभागाकडून सांगितलंय. मध्य महाराष्ट्रात आज पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. नगर जिल्ह्यात हलक्या सरींचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील धाराशिव आणि लातूर या दोन जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट देण्यात आला असून बीड, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात हलका ते मध्यम पावसाची अपेक्षा आहे. उत्तर भारतातून संपूर्ण नोव्हेंबर महिन्यात महाराष्ट्रात थंडी घेऊन येणारे थंड व कोरड्या उत्तरी वाऱ्यांना पश्चिम बंगाल सागरातून फिंजल चक्रीवादळाच्या वाऱ्यांना पूर्व दिशेकडून लोटलेल्या आर्द्रतायुक्त वाऱ्यांमुळे अटकाव केला गेल्यानं दमटपणा काहीसा वाढण्याची शक्यता आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.